नमस्कार. आज संपूर्ण वसईत माहितीच आहे की वसईत ईस्टमध्ये जे डम्पिंग ग्राउंड वरती एकेचाळीस बिल्डिंग होत्या त्याचं तोडक काम केलं. तोडक काम झाल्यानंतर त्याच टायमाला वसई पश्चिमेतील सन सिटी गास भागामध्ये आता नव्याने आरक्षण टाकण्याचा घोळ घातलेला आहे. त्यासाठी अधिसूचना देखील काढलेली. जो मनुष्य त्यासाठी ऑब्जेक्शन घेऊ शकतो अशा माणसाला न कळावं ह्या पद्धतीने अधिसूचना काढलेली. परंतु दोन दिवसापूर्वी जेव्हा संपूर्ण वसईमध्ये ह्या डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी प्लांट बद्दल जेव्हा खबर मिळाली तेव्हा संपूर्ण वसई तालुक्यातील जनता ही आक्रमक झालेली आहे. आज बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक मार्शल लोपीस आणि परिसरातील सर्व मान्यवर कार्यकर्ते आणि त्याच्यासोबत गास गावातील ज्या गावात डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी प्लांटसाठी ज्या गावाची जागा गेलेली आहे त्या गावातील सर्व मान्यवर आज माननीय आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याकडे दाद मागण्यासाठी आलेले आहेत. त्यांना काय बोलले आणि त्यांनी काय सांगितलं त्याबद्दल आपण आता विचारपूस करूया. नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही आप्पाकडे आलेले तर आप्पांनी ह्याबद्दल काय तुम्हाला मार्गदर्शन केलं?
सर्वप्रथम सर्वे नंबर चारशे अकरा चारशे दहा ह्या गास गावामध्ये जे रिझर्वेशन टाकलेलं आहे ही नोटिफिकेशन तेवीस जानेवारी रोजी निघालेली आहे. परंतु एखादी डम्पिंग ग्राउंड असू दे, एस टी पी प्लॅन असू दे किंवा एखादा रिझर्वेशन असू दे, त्यासाठी कमीत कमी तीस दिवस तुम्हाला लोकांपर्यंत कळवावं लागतं, लोकांच्या हरकती घ्याव्या लागतात आणि त्यानंतरच एखादा रिझर्वेशन हे फायनल केलं जाते. परंतु येथे कोणतीही कल्पना नसताना तेवीस जानेवारीला नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि दोन दिवसा अगोदर एखाद्या समाजसेवकाला ही बातमी समजते आणि तो समाजसेवक गावामध्ये सांगतोय. त्यावेळेला आम्ही चवताळून गेलो की जे रिझर्वेशन हे आचोळाला होतं, आचोळाला तुम्ही एक्केचाळीस बिल्डिंग पाडल्या आणि या दोन तीन महिन्यामध्ये हे रिझर्वेशन ह्या गास गावात कोणत्या पद्धतीने आणलं गेलं, ह्यामध्ये काय षडयंत्र आहे किंवा सरकारचा काय हात आहे हे लोकांना अद्यापही माहिती पडू पडलं नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वच चवताळलेलो आहोत आणि आम्ही लगेच काल या गोष्टीवर माननीय लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याकडे काल सभा आयोजित केलेली होती आणि त्यांनी त्वरित मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आयुक्त अनिल कुमार पवार यांना पत्रव्यवहार करून, ते पत्र देखील आमच्याकडे आहेत की आपण सर्वप्रथम ही नोटिफिकेशन ही रॉंग पद्धतीने काढलेली आहे, तुम्ही ह्या नोटी नोटिफिकेशनला लोकांच्या हरकती घ्यायला हवे आहेत, त्यांना कमीत कमी पंचवीस ते तीस दिवसाची वेळ द्या आणि त्यानंतर पुढचं डिसिजन घ्या. त्या पद्धतीनं आप्पांनी यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि आमच्या सर्व गावकऱ्यांचा या ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्तीचं मत आहे की वसईतील हरित वसई ही हरित वसईच राहिली पाहिजे. या ठिकाणी आम्ही dumping ground, S T P ground येऊ देणार नाही. आम्ही सर्व पक्षीय लोक यासाठी फाईट करू. ह्या गास गावात या विभागात जवळजवळ जी आपली पंधराशे एकर जागा होती, दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना माननीय युवा आमदार सतीश ठाकूर यांचं एक विज-, वेगळं विजन होतं. वसई तालुक्यात जन्मलेला व्यक्ती हा मरेपर्यंत त्यांना ज्या ज्या फॅसिलिटीज लागतील त्या पद्धतीचं एक मोठं हब या ठिकाणी आपण करूया. आणि एम एम आर डी मध्ये बऱ्यापैकी फॉलोअप चालू होता, परंतु येत्या चार पाच महिन्यात परिवर्तनाच्या नावाखाली जे लोक निवडून आले त्यांनी या हरित वसईमध्ये ह्या पद्धतीचं एक वेगळा राक्षस या ठिकाणी टाकलेला आहे. आणि ह्या लोकांमध्ये आंदोलन म्हणजे गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही हरित वसई जगवण्यासाठी आंदोलन करत आहोत आणि आजही आम्हाला कामाला लावलं आहे की परत तुमच्या वसईवर एक संकट येते आणि म्हणून आमचं ग्रामीण भागात हे वसई तालुका, हे वसई ग्रामीण शुद्ध ठेवण्यासाठी, ग्रीन ठेवण्यासाठी हे वसई तालुका, वसई ग्रामीण पट्टा हा वसई तालुक्याचा एक ऑफिस आहे. वसईत संपूर्ण डेव्हलपमेंट झालेले आहे, परंतु या ग्रामीण भागात असलेला हा हरित पट्टा या वसईचा ऑफिस म्हणून आम्ही टिकवून ठेवू, हीच तुमच्याकडे आम्ही आज खास मागणी करतो. आणि तुमच्या, अ, माध्यमातनं हे सरकारपर्यंत पोहोचू दे की ह्या गावातील ह्या ठिकाणी असलेले तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग हे सगळे आंदोलनाला तयार आहेत आणि आंदोलन करू शकतात.
गास गावातील जुने कार्यकर्ते, जुने पदाधिकारी जोसेफ साहेब हे देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
मार्शल साहेबांनी जे सांगितले ते बरोबर आहे. हे म्हणजे मनमानी चालू आहे. जगात कुठेही शहराच्या मध्यभागी कचरा कुंडी असलेलं मला तुम्ही दाखवा, आम्ही मान्य करतो. मुंबईला देखील आशियातली सर्वात मोठी कचरा कुंडी किंवा कचरा डम्पिंग ग्राउंड आहे, ते देवनारला आहे, जे सिटीपासून लांब आहे. गास हे अतिशय सुसंपन्न असं नैसर्गिकरित्या नटलेलं गाव आहे आणि गोगटे सॉल्टला दिलेला करार संपल्यामुळे पूर्वी तिथं मिठागर होतं. आज ते डम्पिंग ग्राउंड कुणालाही न विचारता मनमानीप्रमाणे कुठेतरी चाळीस बिल्डिंग असलेलं रिझर्वेशन त्या बिल्डिंग तोडायचं रिझर्वेशन आहे आणि नंतर ते रिझर्वेशन गासमध्ये आणायचं, ही मनमानी कुणाची आहे ते आम्हाला कळलं नाही. दुसरी गोष्ट, नैसर्गिक न्यायाप्रमाणे कुठल्याही विरोधी पक्षाला देखील कोर्टात किंवा कुठेही संधी दिली जाते. इथं एकतर्फी तेवीस जानेवारीला तुम्ही नोटिफिकेशन किंवा जी आर काढता आणि कालपर्यंत म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत लोकांना माहीत नाही. म्हणजे तो जी आर कुणासाठी होता? मंत्रालयासाठी होता, मंत्र्यासाठी होता, अधिकाऱ्यासाठी होता का लोकांसाठी? तर डम्पिंग ग्राउंडचा त्रास हा विशेषतः गास ग्रामस्थांना आजूबाजूच्या सगळ्या लोकांना होणार आहे. आणि म्हणून आम्ही गासकर, आम्ही जरी वसई विकासचे खंदे कार्यकर्ते असलो तरी या प्रकरणात संपूर्ण गास पक्षविरहित आम्ही एकत्र करून याविषयी आम्ही रान उठू, याची शासनाला दखल घ्यावीच लागेल. कुठल्याही परिस्थितीत आम्ही ते होऊ देणार नाही. धन्यवाद.
जर का वसई ईस्टला डम्पिंग ग्राउंड ह्या नावाने तिकडच्या एकेचाळीस बिल्डिंग तोडून बेघर लोकांना, गरीब लोकांना बेघर केलं आणि त्याच टायमात इकडची अधिसूचना काढली, ह्याकडे तुम्ही कसं बघता?
हे दोन महिन्याच्या आत सुप्रीम कोर्टाचं नाव सांगितलं आणि बिल्डिंग तोडल्या तोडल्या त्याविषयी आमचं काय म्हणणं नाही, कायद्याच्या विरोधात आम्ही काय बोलणार नाही. पण गोरगरीब लोकांना तुम्ही बेघर केलं, फुटपाथवर आणलं, कशासाठी? तर तिथं रिझर्वेशन आहे म्हणून या बिल्डिंग तोडा. मग जर ते रिझर्वेशन आहे तर ते रिझर्वेशन गासमध्ये कसं सटकतं, कुणाच्या हेतूसाठी सटकतं, कुणाच्या हुकुमावरून हे सटकलं जातं, याचा अभ्यास आम्ही करतोय आणि आम्हाला त्याची कल्पना आहे. पडद्यामागचे सूत्रधार कोण आहेत, कुठलं सरकार आहे, कुठले आमदार आहेत आणि कोण आहेत. चार महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या तेव्हा काय नाही, आणि चार महिन्यात लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचा दुर्दैवी पराभवानंतर ही सगळं कारस्थाने सुरू आहे, हे देखील आमच्या लक्षात येत आहे आणि आम्ही याला ठामपणे विरोध करणार एवढंच सांगतो.
आपल्यासोबत काही तरुण कार्यकर्ते देखील आहेत. रेनॉल्ड गोम्स हे काय सांगतात ते देखील ऐकूया.
मला असं सांगायचं आहे, एक्केचाळीस बिल्डिंग वरती तोडक कारवाई केली आणि तिकडच्या लोकांना तुम्ही बेघर केलं आणि ते आरक्षण डम्पिंग ग्राउंडसाठी होतं आणि ते डम्पिंग ग्राउंड तुम्हाला हटवायचं होतं, ते आरक्षण तुम्हाला हटवायचं होतं, तर मग ती कारवाई करून त्या गरीब लोकांना बेघर काय केलं? त्यानंतर तर दुसरा मुद्दा असा आहे की गासमध्ये जेव्हा आरक्षण तुम्ही टाकताय, गास हे पूर्णपणे जोसेफ परेरा साहेबांनी सांगितलं, मार्शल साहेबांनी सांगितलं की नुसता गासला हा त्रास नाहीये, हा पश्चिम पट्ट्यातील, उत्तर वसईतील निर्मळ, वाघोली, भुईगाव, नाळा, चुळणा या सगळ्या लोकांना ह्याचा त्रास आहे. आणि डम्पिंग ग्राउंड काय एक दोन एकरमध्ये नाही आहे, हे जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस एकरमध्ये आहे आणि ते टाळण्यासाठी आम्ही आंदोलन करणार, आम्ही उभे राहणार. लोकनेते यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी रितसर पाठपुरावा केलेला आहे, परंतु एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा एक समाजाचे जाण असलेले, ऋण असलेले आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्हाला याची जाण आहे. आम्ही यामध्ये हयगयीने पुढे असणार आणि आंदोलने, विरोध प्रखरतेने करणार. आणि परेरा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या कोणाच्या याच्यामध्ये हित आहे आणि ज्या कोणी हा कटकारस्थान करून सरकारला हाताशी घेऊन हे केलेलं आहे त्यांना आम्ही उघडं पाडल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत अमाई देखील आहेत. अमाई काय सांगतात ते आपण ऐकूया.
मुळात हे डम्पिंग ग्राउंड गासमध्ये येण्यासाठी एकही पॉझिटिव्ह कारण त्यांच्याकडे नाहीये. जर हे डम्पिंग ग्राउंड गासमध्ये आणायचंच होतं तर एकेचाळीस बिल्डिंग का पाडल्या हा मुद्दा तिकडे परत राहतोच ना. मग त्या लोकांना तुम्ही बेघर का केलं? गासमध्ये खाली जागा खाली आहे म्हणून तिकडे तुम्ही आणताय का? मग त्याचा परिणाम गावातील लोकांना किती होणार आहे हे पण तुम्हाला पाहावं लागेल. As per the protocol thirty डेचा तुम्हाला नोटीस पिरियड द्यावा लागतो. आमची घरपट्टी थकली तर नगरपालिकेची माणसं घरी येतात, एखादी नोटीस आली का तुमचं रिक्षा गावामध्ये फिरते, मग हे लोकांपर्यंत का पोहोचवलं गेलं नाही? मग आता हरकती नोंदवायच्या काय नाही यासाठी मुदतवाढ द्यावी हा पण एक मुद्दा आहे. मुद्दा क्रमांक दोन की हरितपट्टा जपावा आणि वसई ही मुंबईचे लंग्स आहे, ऑक्सिजन प्रोव्हाइड करते असं आपण म्हणता, मग तिकडे पुन्हा तुम्ही कचरा टाकणार आहात का?
हा मुद्दा क्रमांक दोन आहे. तिथे पूर्णपणे चार महिने जमलेला पाणी असतो, ह्या कचऱ्यामध्ये पाणी जमला मग त्याचा परिणाम काय होणार आहे? तिथून निघणारा गॅस हा लोकांसाठी फायदेकारक आहे की हानिकारक आहे? आता मी आणि माझं येणारं भविष्य हे तिकडे सुखकर आहे की दुःखकर राहील हे सरकारने पाहावं आता. आणि ह्यासाठी प्रखरतेने आम्ही विरोध करतो, करत राहू आणि तिकडे डम्पिंग ग्राउंड येणारच नाही हे मी तुम्हाला शाश्वती देतो. कारण गावकऱ्यांचा त्यांना शंभर टक्के विरोध आहे आणि कदापि राहील.
आपल्यासोबत तरुण कार्यकर्ते गॉडसन देखील आहेत, ते त्या गावातले भूमिपुत्र आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
वसई ही आमची हरित वसई म्हणून आजपर्यंत आम्ही पूर्वजापासून ऐकत होतो. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ही हरित वसई सर्व गावकऱ्यांनी, सर्व स्थानिक भूमिपुत्रांनी अजूनपर्यंत टिकवून ठेवलेली आहे. परंतु आता जे हे सरकार आलेलं आहे, हे सरकार आल्यानंतर ह्या गेल्या चार महिन्यात असा काय परिणाम झाला की ह्या हरित वसईमध्ये ह्या डम्पिंग ग्राउंड सारखं राक्षस हा आमच्या डोक्यावरती बसवलेला आहे. सुरुवातीला हे डम्पिंग ग्राउंड ह्या सोळाशे एकर जी जमीन आहे जी वेटलँड आहे आणि सरकारी जमिनीसाठी माजी युवा आमदार क्षितिज ठाकूर यांनी सांगितलेलं की ह्या ठिकाणी I T hub किंवा मुलांना खेळण्यासाठी एक स्पोर्ट कॉम्प्लेक्स किंवा गव्हर्नमेंट स्कूल्स, शाळा, कॉलेजेस ह्यासाठी ही जागा रिझर्व्ह असणं गरजेचं आहे. जर इथे I T hub झाला असता तर कदाचित वसईतील लाखो लोकांना इथे जवळपास नोकरी मिळाली असत्या आणि यासाठी वसईतील युवक युवती हे फार आनंदित होते. वसईचा हरितपट्टा देखील तेवढा सुरक्षित राहिला असता. परंतु वसईला आंदोलनाचा इतिहास आहे आणि सरकारने लक्षात ठेवावं, आजपर्यंत वसईच्या विरुद्ध जे काही सरकारने केलं त्या सरकारला भोगावं लागलं. संपूर्ण वसई एक आहे आणि ह्यामध्ये सर्व पक्षीय बहुजन विकास आघाडी देखील तितक्याच जोमाने काम करेल आणि संपूर्ण वसई एकत्र येऊन हा राक्षस इथून हटवला जाईल एवढा आमचा विश्वास आहे.
तर आपण ऐकलं, ह्या ठिकाणी आलेल्या सर्वांचं एकच म्हणणं आहे की जर का वसई नालासोपारा ईस्ट ह्या ठिकाणी ऑलरेडी एक डम्पिंग ग्राउंड असताना तुम्ही आमच्या गावाच्या मधोमध कोणत्या पद्धतीने ह्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी प्लांट आणत आहात? कारण ह्या ठिकाणी फक्त गावच बाधित होणार नाहीत तर शहरी भाग आणि संपूर्ण वसई विरार नालासोपारा हा पश्चिमेचा भाग हा बाधित होणार आहे. ह्यासाठी आम्ही शांत बसणार नाही. आम्ही जो, जो काही आम्हाला लढा द्यावा लागला तो आम्ही लढा देऊ, कारण आमचं भविष्य कसंही निघेल परंतु आमच्या मुलाबाळांना आम्ही काय सांगणार, ह्यासाठी आम्हाला लढा द्यावाच लागेल. वसई लाईव्ह न्यूजसाठी अब्दुल कलामसह दिलीप डाबरे, नमस्कार.